नाना पटोले यांच्या गाडीला अपघात, नाना थोडक्यात बचावले, प्रचार करून परत येत असताना ट्रकने दिली मागून धडक, राजकीय घातपाताची शक्यता. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला भंडारा शहरालगतच्या भिलेवाडा गावाजवळ काल रात्री अपघात झाला. प्रचार आटोपून सकाळी गावी जात सुकळी गावी जात असतानाच मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली. नशीब बलवत्तर म्हणून नाना थोडक्यात बचावले. नाना पटोले यांना सुरक्षा असताना सुद्धा असा अपघात घडल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. नाना पटोले यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची निवडणूक अधिकच गंभीर घेतलेली असून विजय प्राप्त करण्यासाठी नाना दिवसरात्र एक करत आहेत. कालचा प्रचार आटोपून रात्रीच्या सुमारास नाना पटोले स्वगावी जायला निघाले होते. दरम्यान भिलेवाडा गावाजवळ त्यांच्या ताफ्याला मागून भरधाव वेगाने येणाऱ्या अनियंत्रित ट्रकने जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की नाना पटोले यांच्या गाडीचा मागचा भाग अक्षरशः चकणाचूर झाला. मात्र नानांना आणि गाडीतील कोणालाही दुखापत झाली नाही. या अपघातानंतर नाना पटोलेंनी याची माहिती भंडारा पोलिसांना दिली असून भंडारा पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे. हा राजकीय अपघात. या अपघातानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते संतापलेले असून नाना पटोले यांच्या वाहनाला झालेला अपघात हा अपघात नसून राजकीय घातपात असल्याची शक्यता रा आरोप कार्यकर्ते करत आहेत. नाना आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अख्खा जिल्हा पिंजून काढत आहेत. त्यामुळे विरोधकांना याची धडकी भरलेली असून त्यातून घडलेला हा प्रकार असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. दरम्यान या घटनेची चौकशी करण्याची मागणी काँग्रेस कार्यकर्ते करत आहेत. Bureau report S B N Marathi, Bhandara
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
सोबत संकेत पवार.